नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहे अपूर्णांकाची बेरीज, Addition of fractions. मग बघा, आपल्याला अपूर्णांकाची बेरीज शिकत असताना यामध्ये दोन पद्धती आहे. पहिली आहे केस फर्स्ट, त्यामध्ये आहे छेद समान असताना. आता छेद म्हणजे काय आणि अंश म्हणजे काय हे लक्षात ठेवा. या वरच्या संख्येला आपण अंश म्हणतो आणि या खालच्या संख्येला काय म्हणतो? छेद म्हणतो. अंश आणि छेद तयार करून या ठिकाणी अपूर्णांकाची बेरीज होते. तर मग लक्षात घ्या, आपण शिकणार आहे अपूर्णांकाची बेरीज, अंश आणि छेद. मग अंश कशाला म्हणतात? तर वरच्या संख्येला अंश म्हणतात आणि खालच्या संख्येला छेद म्हणतात. मग 4 छेदात 3 अधिक 8 छेदात 3 अशी बेरीज आपल्याला या ठिकाणी आहे. तर आपण तिला सॉल्व्ह करू. बघा, 4 छेदात 3 अधिक 8 छेदात 3 जर असेल तर छेद समान जर असेल तर दोन्ही छेदापैकी आपण एक छेद लिहित असतो. या वरच्या दोन्ही अंशाची बेरीज करायची, म्हणजे 4 अधिक 8 छेदात दोन्ही छेदापैकी एक छेद घ्यायचा, म्हणजेच 8 आणि 4 12 होईल आणि छेद येईल 3, म्हणजेच 3 by 4 by 3 plus 8 by 3 जर असेल equal 4 plus 8 upon 3. दोन्ही डिनोमिनेटर सेम असल्यामुळं आपण काय केलं, या ठिकाणी एक डिनोमिनेटर लिहून घेतला. 8 आणि 4 यांची ॲडिशन केली तर आन्सर येईल 12 अपॉन 3. अशा प्रकारे नेक्स्ट क्वेश्चन तर बघू आपण, 8 by 9 plus 6 by 9. या ठिकाणी सुद्धा छेद समान आहे, म्हणजेच आपण काय करणार, अपूर्णांकाची बेरीज करण्यासाठी 8 छेदात 9 अधिक 6 छेदात 9. मग वरच्या दोघांची बेरीज करणार, अंशांशाची बेरीज करणार, 8 अधिक 6 छेदात दोन्ही छेदापैकी आपण एक छेद लिहून घेणार आणि 8 आणि 6, 8 आणि 6 होईल 14 आणि 14 छेदात 9 जशाला तसा. अशा प्रकारे आपण अपूर्णांकाची बेरीज करू शकतो. पण या ठिकाणी काय कंडिशन आहे, छेद समान असताना. काय समान असताना? छेद. मग प्रत्येक वेळेस छेद समानच येईल का? तर नाही, एखाद्या वेळेस छेद समान सुद्धा नसतो. त्यावेळेस आपण कसे सॉल्व्ह करायचं ते आपण शिकू. तर त्या पहिला आपण काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढला असेल तर आपण आता या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे 11 by 4 plus 6 by 4, 8 by 2 plus 5 by 2, 9 by 6 plus 3 by 6. या तीन क्वेश्चन तुम्ही सोडू शकता, त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घ्या. नेक्स्ट आपण शिकणार आहे केस नंबर सेकंड बघा, छेद समान नसताना. आता अपूर्णांकाचा छेद अंश 2 आहे आणि छेदात 4 आहे, प्लस 6 छेदात 2 आहे, म्हणजे या ठिकाणी छेद समान नाही. जर छेद समान नसेल तर आपल्याला पहिलं छेद समान करावा लागेल. मग छेद समान कसं करणार? तर बघा, या ठिकाणी 2च्या टेबलमध्ये 4 आहे का पहिलं बघून घ्यायचं. असेल तर किती नंबरला? तर 2 नंबरला, 2च्या टेबलमध्ये 2 नंबरला 4 आहे, म्हणून आपण 2/4 ॲज it is लिहून घेणार. प्लस आता 6 ला काय करणार तुम्ही? 2 ना मल्टिप्लाय करणार. का मल्टिप्लाय करणार 6 ला? कारण 2 ला तुम्ही जर समजा 2 न मल्टिप्लाय करत असाल तर 6 ला सुद्धा तुम्हाला 2 न मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजेच equal 2 as it is 2 by 4 plus 6 2 जा 12 अपॉन 2 2 जा 4. आता छेद समान झाला. छेद समान झाल्यावर वरच्या दोघांची बेरीज करून घ्यायचं, जे की आपण मागं छेद समान असताना सोडवलं होतं त्याच पद्धतीनं त्याला सोडवायचं. 12 आणि 2, 12 आणि 2 किती होईल? तर 14 छेदात 4, दोघांपैकी एक छेद लिहून घ्यायचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याकडं 5 by 3 plus 8 by 5 अशा प्रकारे. आता 3च्या टेबलमध्ये 5 सुद्धा नाही, म्हणून आपण काय करणार आहे, तर आता आपल्याला या 3 ना या 8 बाय 5 ला गुणायचं आणि या 5 ना 3 बाय 5 ला 5 बाय 3 ला गुणायचं, म्हणजे मल्टिप्लाय करायचं. म्हणजेच बघा, 5 गुणिला 5 छेदात 3 गुणिला 5, या छेदानं या दोघाला आपण गुणणार, म्हणजे 5 छेद 3 जशाल तसा लिहिला आणि गुणिला 5 गुणिला 5 लिहून घेतला. Plus 8 by 5, 8 upon 5, याला किती ना मल्टिप्लाय करणार? तर याला इकडच्या छेदानं तुम्ही त्याला मल्टिप्लाय करणार, म्हणजेच किती ना? 3 ना, 8 into 3 upon 5 into 3. मग आता यांचा मल्टिप्लिकेशन करून घेणार, गुणाकार करायचा, 5 5 25 आणि 5 त्रिक 15, पुन्हा 8 प्लस 8 त्रिक 24 आणि 5 त्रिक 15, या दोघांची बेरीज काय होईल? 25 आणि 24, 25 अधिक 24 छेदात दोघांपैकी एक छेद लिहून घेणार, म्हणजेच 15 बरोबर 25 आणि 24 होईल एकूण 50 आणि छेदात येईल 15 जशाला तसा. अशा प्रकारे आपण अपूर्णांकाची बेरीज छेद समान नसताना सोडू शकतो. त्याचबरोबर आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नेक्स्ट तुम्हाला क्वेश्चन दिले आहे सोडवायला, त्याचा सुद्धा या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घ्या. अपूर्णांकाची आपण बेरीज शिकलो, आता शिकणार आहे अपूर्णांकाची वजाबाकी. मग अपूर्णांकाची वजाबाकी कशी सॉल्व्ह करायची? तर बघा, छेद, आता या ठिकाणी दोन केस असतात, यामध्ये सुद्धा केस फर्स्ट आहे छेद समान असताना. मग जर याला आपण अंश म्हणतो आणि याला छेद म्हणतो. या ठिकाणी छेद जर समजा सारखा असेल तर अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची? तर बघा, या ठिकाणी छेद समान आहे म्हणून काय करणार, 3 मायनस 2, 3 वजा 2 वरच्या दोघांची वजाबाकी करायची. जसं की आपण बेरीज करताना काय करत होतो, वरच्या दोघांची बेरीज करत होतो, त्याच पद्धतीने आता काय करायची, त्यांची वजाबाकी करायची आणि दोघांपैकी एक छेद लिहून टाकायचं. म्हणजे काय येईल तर 5, 3 मायनस 2 जर केलं तर आन्सर येईल 1/5. त्याचबरोबर लक्षात घ्या, दुसरा क्वेश्चन आहे आपल्याकडं 11/5 मायनस 4/5. तर बघा 11 मायनस 4 अपॉन दोघांपैकी काय घेणार, एक छेद समान आहे, दोघांपैकी एक छेद घेऊन टाकायचा. 11 मधून 4 जर मायनस केले तर आन्सर येईल आपलं 7/5 अशा प्रकारे. त्याचबरोबर अजून जर एखादा क्वेश्चन घ्यायचं जर म्हटलं तर बघा 18/9 मायनस 4/9 is equals to काय करणार, वरच्या दोघांची वजाबाकी 18 वजा 4 छेदात 9 म्हणजेच 18तून 4 गेले, आन्सर येईल 14 छेदात 9, 14/9. अशा प्रकारे या ठिकाणी अपूर्णांकाची वजाबाकी आपण करू शकतो, पण केव्हा, छेद समान असताना. जर समजा छेद समान नसेल तर कसं सोडवायचं ते आपण आता बघू. या ठिकाणी हे क्वेश्चन तुम्हाला सोडवासाठी आहे म्हणून याला काय करायचं, सॉल्व्ह करायचं आणि कमेंटमध्ये याचे आन्सर पाठवायचे. नेक्स्ट बघा, केस सेकंड आहे छेद समान नसताना. जर छेद समान नसेल तर आपण काय करणार, बघा काल आपण ज्या पद्धतीनं बेरीज शिकलो त्याच्या थोडीशी वेगळी पद्धत आपण या ठिकाणी वापरू, म्हणजे दोन्ही पद्धत तुमच्या लक्षात येईल. तर बघा काय करणार, हा जो 4 आहे या 4ना या 4ला मल्टिप्लाय करायचं, इकडच्या छेदानं इकडच्या अंशाला गुणायचं, 4 गुणिला 4 वजा या छेदानं याला मल्टिप्लाय करायचं, 1 into 3 upon 3 into 4 करायचं. म्हणजेच काय होईल, 4 4 जा 16 आणि 3 1 जा 3 आणि 4 3 जा 12, 4 3 12. 16 मधून 3 जर गेले, 16 मायनस 3 जर केलं तर आन्सर येईल आपलं 13/12 अशा प्रकारे. त्याचबरोबर बघा या ठिकाणी काय करसाल, 8 into 5 minus 6 into 2. बघा या छेदानं या संख्येला गुणलं व या छेदानं या संख्येला गुणलं आणि या दोघाचा खाली छेदामध्ये गुणाकार करून टाकायचा. 2 इंटू 5 म्हणजेच 8 5 जा 40, 8 पंचे 40 आणि मायनस 6 2 जा 12, साइन दुने 12 आणि 5 2 जा 10 अशा प्रकारे. मग 40 मायनस 12 जर केलं, 10 मधून 2 गेला, आन्सर येईल या ठिकाणी 8 आणि 3 मधून जर 1 गेला तर काय येईल 2, म्हणजेच 28/10. अशा प्रकारे आपण ज्यावेळेस छेद समान नाही त्यावेळेस अशा प्रकारे आपण याला सोडू शकतो. जर समजा लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्हाला घरी सोडवण्यासाठी आपण अजून क्वेश्चन दिलेले आहे, ते क्वेश्चन सुद्धा तुम्ही लिहून घ्यायचे आणि सॉल्व्ह करायचे. याला सोडून याचा जे आन्सर आहे ते आन्सर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार या दोन क्रिया घेणार आहे. तर आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.